नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपली जी काय आता wedding सिरीज चालू आहे आणि त्याला चांगला रिस्पॉन्स येत असल्यामुळे आपण ही wedding सिरीज पुढे कंटिन्यू करतोय आणि wedding सिरीजमधले आपले बरेचसेच व्हिडिओ येणार आहेत, बट त्यातल्या त्यात हा व्हिडिओ खूप खास आहे. त्याचं कारण असं की आज आमच्या लग्नाच्या पत्रिका या छापून आल्या आणि त्या पत्रिका काहीशा अशा आहेत. सांगायचा मुद्दा असा की आपण कसं प्रत्येक कामाची सुरुवात हे गणपती बाप्पापासून करतो, प्रत्येक कार्याची सुरुवात आपण गणपती बाप्पापासून करतो. तशीच आजपासून आम्ही पत्रिका वाटायचा निर्णय घेतलेला आहे. जशी आमच्या हातामध्ये पत्रिका आली आणि पहिल्यांदा ही पत्रिका आम्ही बाप्पाला देऊन पत्रिका वाटपाचा कार्यक्रम करणार आहे आणि त्यासाठीच आम्ही आज मुंबई दर्शन करायचं ठरवलंय आणि त्यामुळेच आम्ही सगळ्यात पहिल्यांदा जाणार आहे आपण दादरच्या सिद्धिविनायकाला आणि त्यासोबत महालक्ष्मी देवीला आपल्या लग्नाचं आमंत्रण द्यायला आपण निघालोय. आता जास्त वेळ वाया न घालवता आपण आता आपल्या या व्हिडिओची सुरुवात करूया. तर निघता निघता आता साडेसात झालेत, पण नाश्ता करणं is priority, त्यामुळे आम्ही आलो आता नाश्ता करायला प्युअरली साऊथ इंडियन रेस्टॉरंटमध्ये माटुंग्याला. ऑर्डर लेट आले त्यामुळे मूड खराब आहे तिचा, बट ठीक आहे. मी इथे ऑलरेडी आलो होतो आणि मला इथली इडली आणि वडा जे डीप करून देतात सांबरमध्ये ते खूप छान लागतं. तर जस्ट छान अशी पोटपूजा करून आपण बाहेर आलो. तर आपण या श्री सुंदर हॉटेलमध्ये आपण जेवलो आणि खूप जुनी बिल्डिंग देखील आहे आणि खूप जुनं हॉटेल देखील आहे हे. मी म्हणजे बऱ्याच जाऊन इथे खाल्लं होतं आणि याच्या ऑपोजिट आहे रामाश्रय, जर तुम्ही माझ्या उजव्या हाताला बघत असाल तर. तर ॲक्च्युली ही माझी चॉईस होती आणि ती प्रतीक्षाची चॉईस होती, बट आज आपण इकडे गेलो कारण लास्ट टाईम मी आणि प्रतीक्षा त्या हॉटेलमध्ये रामाश्रयमध्ये खाल्लं होतं. मी आहे माटुंग्याला बाय the way. आता माझ्या उजव्या हाताला स्टेशन आहे, स्टेशनच्या जस्ट बाहेर ही सगळी हॉटेल आहेत. आणि तुम्ही जर माटुंग्याला येत असाल आणि तुम्हाला जर साऊथ इंडियन खायचं असेल आणि तुम्ही जर माटुंग्यात असाल तर इथे तुम्हाला साऊथ इंडियन खायच्या व्हरायटी बऱ्याच अशा खायला मिळतात. आणि मेन जर तुम्हाला ब्रेकफास्ट वगैरे करायचं असेल तर श्री सुंदर आणि रामाश्रय हे दोन बेस्ट ऑप्शन्स आहेत. तर माटुंग्याला जर तुम्ही असाल आणि माटुंग्याला आणखीन एक गोष्ट खूप चांगली आहे जी म्हणजे की माटुंगा स्टेशनची जी लाईन आहे ईस्टवाली बोलतो मी, तर इथे तुम्हाला हार म्हणा किंवा फ्लॉवर म्हणा, अर्ली मॉर्निंग तुम्ही आला तर तुम्हाला सगळे चांगल्या क्वालिटीचे चांगले फ्रेश आणि बऱ्याच व्हरायटीचे हार देखील बघायला मिळतात, त्यासोबत फ्लॉवर देखील बघायला मिळतात.
जेव्हा माझ्या ऑफिसमध्ये दिवाळीची पूजा असते तेव्हा मी पर्सनली स्वतः इथून हार आणि फुलं घेऊन जातो नेहमी. आणि दादरला जाणं मी प्रिफर नाही करत, कारण तिथे खूप जास्त गर्दी असते, खूप म्हणजे खूप जास्त गर्दी असते. बट त्या व्यतिरिक्त इथे मला हार जे आहे त्याचे ऑप्शन चांगले मिळतात, त्यामुळे मी नेहमी इथे येतो. आणि आता काही दिवसांवरती माझी एंगेजमेंट आहे, सो एंगेजमेंटसाठी आम्ही हार बघतोय आणि आम्हाला जसे हार हवे होते ते आम्हाला दिसले. रेट काढला, पनवेलमधून घ्यायचा विचार केला तर तिथे आम्हाला याच रेटमध्ये जर मिळाले तर पनवेलवरून आम्ही घेऊ, कारण त्या हारसाठी फक्त आम्हाला इथे यावं लागेल, इथून ते हार घेऊन तिकडे जावं लागेल. फक्त हारची कॉस्ट इन्क्लूड न करता ट्रॅव्हलिंग, वेळ हे सगळ्यांचं कॅल्क्युलेशन करून मग ठरवावं लागेल की बाबा नक्की हार आपल्याला घ्यायचे कुठून. तर दादर सिद्धिविनायक मंदिराच्या बाहेर पोहोचलो आपण आत्ता. आणि इथं जर तुम्ही बघत असाल तर पार्किंगची खूप मारामारी असते आणि इथले जे लोक स्टॉल लावतात, आपण जर त्यांच्याकडे गाडी पार्क केली तर त्या आपल्या बाईकवरती लक्ष देखील राहतं, बट त्याच्या बदल्यात आपल्याला त्यांच्याकडून काहीतरी घ्यावं देखील लागतं. गाडी जर आपली सेफ राहायची असेल तर आपल्याला त्यांच्याकडून काहीतरी घेणं भागच असतं आणि इथेच मी घेणार आहे कारण ही सेफ राहिली पाहिजे. तर स्कूटी आपण इथे पार्क केली. या स्टॉलवरून आपण एक ही हारची थाली घेतली. तुम्ही बघाल तर माहीत नाही एवढं काय आहे, बट बघायला गेलं तर कॉस्टली आहे. टू फिफ्टी रुपीजची आम्हाला ही थाली मिळाली. आणि मेन गोष्ट जी आम्हाला करायची होती या थालीसोबत ती म्हणजे की आमची जी पत्रिका आहे तिला हळदी कुंकू लावून आपल्या
गणपती बाप्पाला आमंत्रण द्यायला.
तर जसं आता आपण सिद्धिविनायकच्या बाप्पाला आपल्या लग्नाचं आमंत्रण देऊन आलो आणि आता आपण निघालोय श्री महालक्ष्मी देवीला आपल्या लग्नाला बोलवायला. आपल्या लग्नाला, आपल्या शिंदेशाही ना, त्यामुळे सवय आपलं बोलायची. प्रसादा प्रसादाशिवाय काय आहे का मोठं? शुगर आहे मग अच्छा ठीक आहे. हो आशीर्वाद देऊन जावा.
भूल गए.
हा <laughs> पण बघ ना, पैसे मागेपर्यंत आशीर्वाद देत होते, पैसे घेतले की लगेच निघाले. हा, मलाही नाही आवडत पैसे द्यायला, पण आता कसं जोडीने आलोय, लग्नाचं आमंत्रण देतोय, तर कोणाला नाराज नाही करायचं मला, हां म्हणून.
हम्म. असं आहे का?
<clears throat> तर आपल्या डाव्या हाताला आहे श्री सिद्धिविनायकांचं मंदिर आणि आपण आता निघालोय महालक्ष्मी देवीकडे. तिथून आपण जाणार आहे मुंबईला, म्हणजेच आपल्या मुंबदेवीच्या दर्शनाला. तू सोबत असल्यावरती असं मला सुचत नाही काय.
हो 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 हो, आज बंद राहिलाय चुकून, नाही तर सतत बघाव तेव्हा मी हल्ली तर मी कॉल करते ना तेव्हा बघाव तेव्हा बिझीच असतो.
हां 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 तात्या, तात्यांचा फोन आलाय.
म्हटलं भाई हा
नाही तात्या,
मुद्दाम करू
मंदिरात आलोय तात्या.
नाटक.
हो, सिद्धिविनायकला, सिद्धिविनायकला सिद्ध जोडीनं आलोय अहो. हां, एकच मिनटं तात्या, महालक्ष्मीला जायला. हां, राईट घेऊ ना. हां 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 ठीक आहे. हां बरं, धन्यवाद काका. हां तात्या बोला. हां नाही नाही, इंटरकॉम लावलं आहे ना. हां, हेल्मेटच्या आतमध्ये स्पीकर आहे, मग त्याने बोलतोय, बोला. आमचं टार्गेट होतं की उन्हाच्या आधी सगळे देवांचं दर्शन करायचं, सगळ्या देवांना आपल्या लग्नाला बोलवायचं. तर आत्ता अकरा वाजलेत आणि आत्ताशी आपलं सिद्धिविनायकाचं दर्शन झालेलं आहे आणि अजून मेजर दोन ठिकाणं आपली बाकी आहेत. सकाळी चारला निघून आम्ही सगळे देवदर्शन चालू करणार होतो, बट कसं आहे, दोन दिवस खूप जास्त हेक्टिक झाले, आम्हाला झोप नाही कोणाची प्रॉपर झाली, त्यामुळे चारच्या ऐवजी आम्ही पाचला उठलो आणि तयारी करून आम्ही निघालो. सो एकाच तासाचा त्या फरक झाला आणि त्या एका तासाचा फरक आम्हाला खूप जास्त भारी पडला, कारण सिद्धिविनायकला बराच वेळ गेला आमचा लाईनमध्ये, खूप जास्त लाईन होती. आणि तिथे तुम्हाला अजून एक सांगतो, जी नॉर्मल लाईन असते, जनरल लाईन असते, तिथे नॉर्मली आपण जाऊन दर्शन घेऊन येऊ शकतो फ्रीमध्ये. दुसरी डोनेशनची लाईन असते, ज्या लाईनमध्ये आम्ही आत्ता होतो तिथे शंभर रुपयाची पावती फाडावी लागते पर पर्सन आणि तुम्हाला थोडं पटपट दर्शन होतं ॲज कम्पेअर टू जनरल. तर आणि तिसरी जी लाईन असते तिथे पंधराशे रुपये चार्ज करतात आणि पाच ते दहा मिनिटामध्ये तिथे आपलं दर्शन होतं. तर अशा तीन टाईपमध्ये आपण इथे दर्शन करू शकतो सिद्धिविनायकला. तुमच्या वेळेवरती आणि तुमच्या पॉकेटवरती डिपेंड करतं की तुम्ही कोणत्या लाईनमधून जाऊन बाप्पाचं दर्शन घेणार आहात ते. आपल्या डाव्या हाताला हे महालक्ष्मी स्टेशन आहे आणि ॲक्च्युअलमध्ये महालक्ष्मी देवी कुठे राहतात आपल्याला विचारावं लागणार आहे, कारण मी बऱ्याचदा आलो आहे, बट इथे आल्यावरती नेहमी कन्फ्यूज व्हायला होतं मला की यार नक्की कुठे महालक्ष्मी मंदिर.
यहाँ से यहाँ सीधे चले जाओ,
अच्छा
यहाँ सीधे चले जाओ।
ठीक, कितना दूर है? एक किलोमीटर. ओके. महालक्ष्मी स्टेशनपासून एक किलोमीटरवरती महालक्ष्मी जी राहतात. पावणे अकरा वाजले आता, आपण महालक्ष्मी देवीच्या परिसरामध्ये आलोय. आता फक्त एवढंच आहे की जेवढी सिद्धिविनायकला लाईन होते ना त्यापेक्षा कमी लाईन इथे असायला हवी, म्हणजे कसं इथून पटपट आपल्याला तिसऱ्या ठिकाणी जाता येईल. महालक्ष्मीला मी आता तिसऱ्यांदा येतोय. सगळ्यात पहिल्यांदा ग्रुपसोबत आलो होतो, दुसऱ्यांदा तुझ्यासोबत आलो होतो आणि तिसऱ्यांदा देखील जोडीने तुझ्यासोबतच आलो आहे, ती पण पत्रिका घेऊन.
हा. हो,
तर इथे तर आम्हाला तितकीशी गर्दी नाही दिसत आहे जितकी गर्दी आपल्याला सिद्धिविनायकाला बघायला मिळाली होती. हा पण आपण इथे कुठेतरी हेल्मेट जिथे आपल्याला ठेवायला मिळेल प्रॉपर तिथे घेऊ. हा मग इथेच घेऊ, हे इथेच घेऊ. हेल्मेट पण ठेवायचं होतं मला. ठीक आहे,
ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये येणार तुम्हाला वेणी, खण, चुनरी वगैरे येणार.
ओटीचं सामान कशात आहे?
हे घ्या. आम्ही तुमच्या प्लेटची काळजी घेतो, तुम्ही आमच्या हेल्मेटची काळजी घ्या. गर्दी नाही ना इतकीशी?
आत्ता नाही आहे, पण थोडं नंतर अर्धा तासांनी होणार.
ओके. अर्ध्या तासात गर्दी होणार, इसका मतलब समझे दया, आधे घंटे में हमें दर्शन लेना पड़ेगा, आधे घंटे में. महालक्ष्मी मंदिराचं ठीक आहे, त्यांनी सॅग्रिगेशन केलं ती चांगली गोष्ट आहे. बट आपण आपल्या पार्टनरसोबत येतो, फॅमिलीसोबत येतो, मग इकडे दोन लाईन होतात, जेंट्स एक साईडला, लेडीज एक साईडला. जसं की इथे तुम्हाला पुढे दिसतंय, पुरुष उजव्या बाजूनी, लेडीज डाव्या बाजूनी. ठीक आहे. तर खूप छान असं दर्शन झालं आमचं महालक्ष्मीला. वाटलं नव्हतं इतक्या लवकर आणि इतक्या पटपट झालं. इथे जसं लेडीजची लाईन वेगळी असते, जेंट्सची लाईन वेगळी असते. तुझं पण लगेच झालं ना?
लगेच झालं, छान झालं.
खूप मस्त दर्शन झालं आमचं हे. आणि वरती एवढे स्ट्रिक्टली लोक फॉलो करतात ना, म्हणजे इथला जो स्टाफ आहे तो हातामधून जरी मोबाईल काढला ना आपण तरी त्यांचं बारकाईने लक्ष असतं, हा बाबा फोटो काढतोय का व्हिडिओ घेतोय याचा. आणि जरी त्यांना जरा जरी डाऊट आला हा कॅ फोटो काढतो किंवा व्हिडिओ काढतो, लगेच त्यांना तिथे टोकलं जातं. त्यामुळे वरती काय मी दाखवू शकलो नाही किंवा फोटो वगैरे काही काढू शकलो नाही. मग ठीक आहे, मुंबादेवीला पोहोचलो आणि खरंच शॉकिंग आहे माझ्यासाठी की इथे एवढी लाईन आहे. म्हणजे मला असं वाटलं होतं की इथे आता गर्दी इतकीशी नसेल, कारण संडेला पूर्ण मार्केट बंद असतं, बट आता इथे खूप जास्त लाईन आम्हाला बघायला मिळाली. पूर्ण इकडे झिगझॅग झिगझॅग लाईन असून देखील इकडे पाठी सिंगल लाईन एवढी मोठी लागली ना, पूर्ण त्या गुलालवाडीपर्यंत लाईन गेली. याची अपेक्षा आम्ही जरा पण केली नव्हती की इथे आम्हाला इतकी मोठी सिद्धिविनायकपेक्षा सुद्धा मोठी लाईन इकडे बघायला मिळाली आम्हाला. आणि आता कितीसा वेळ जाईल इथे लाईन मध्ये काय माहित नाही किती लाईन आहे याची जरा देखील कल्पना नव्हती यार, किंवा अपेक्षा पण केली नव्हती की एवढी लाईन असेल. बघू, बापरे, जर तुम्हाला दिसत असेल इकडे पाठी, तर जी लोक स्ट्रेट उभे आहेत तीच लाईन आहे ही मुंबादेवीच्या दर्शनाची. तर ही अर्धा ते पावणे किलोमीटरची लाईन बघता आम्ही आता आज दर्शन घ्यायचा प्लॅन ड्रॉप करतोय, कारण इथून पुढे आम्हाला स्वामींच्या मठात जायचं आहे आणि तिथून कोणाच्या घरी जायचं आहे लग्नाच्या पत्रिका देण्यासाठी. तर मे बी आम्ही आता दोन दिवसानंतर येऊ आणि पुन्हा इथे पत्रिका देऊ, कारण आज जर आम्ही लाईनमध्ये तो उभं राहिलो तर आजचा पूर्ण दिवस हा लाईनमध्ये इथे जाऊ शकतो, इतकी मोठी लाईन आहे.
आम्ही आता रिटर्न चाललोय. खूप जास्त लाईन होती आणि लाईन नसण्याचं कारण चैत्र नवरात्री सुरू होती आपल्या गुढीपाडव्यापासून आणि रविवार पण आहे आज, त्याच्यामुळे मग खूप जास्त लाईन आहे आणि एवढ्या उन्हात उभं राहणं खूप कठीण होतं, कारण की हाफ ह्याच्यापर्यंत सगळे सावलीत उभे आहेत अशा दुकानाच्या शटरच्या आणि बाकी रोडवर उभे आहेत, त्यामुळे काही त्यांना वरती शर्ट नाही आहे ह्याच्यासाठी, सावलीसाठी. मग आम्ही आता विचार करतोय की दादरला जाऊ.
ठीक आहे, आता जसा प्लॅन झालाय, पहिले जाणार आपण दादरला मठामध्ये आणि तिथून मग घरी.
बस आजचा एवढाच प्लॅन आहे. तर दादरला पोहोचलोय आपण. मुंबादेवीची जी गर्दी बघता मला वाटलं की ते दादरला मठामध्ये देखील गर्दी असेल, पण गर्दी वगैरे काही नाही आहे इथे. तर आता आलो इथे, पत्रिकांवरती नावं टाकूया आणि पटकन जाऊन आपण दर्शन घेऊन येऊया. आजच्या दिवसातलं आमचं हे शेवटचं मंदिर आहे आणि इथे स्वामींना पत्रिका देऊन आम्ही कुठेतरी. तर दादरचं वाटलं नव्हतं इतकं छान असं दर्शन झालं मठामध्ये आपल्याला, कारण गर्दी नाही मिळेल तितकीशी.
हो, कारण की एक ते दोन मठ बंद असतो आणि त्याच्यानंतर चालू होतो, म्हणून just recently I think half an hour पूर्वी अ, चालू झाला, त्याच्यामुळे कमी गर्दी होती.
हां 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 म्हणजे छान दर्शन झालं. मी म्हणजे पहिल्यांदा मी मठामध्ये गेलो आणि खूप मोठा असा मठ आहे, खूप मोठा असा मठ आहे.
दादरच्या. हा.
तुम्ही जर दादरकर असाल तर तुम्हाला तर माहीत असेल, बट जे कोणी स्वामी भक्त आहेत त्यांनी दादरचा मठ पाहिला नसेल तर नक्की एकदा इथे येऊन स्वामींचं दर्शन घ्या, कारण खूप मस्त असा मठ आहे हा.
हो हो
स्वामींना देखील आपल्या लग्नाचं बोलावणं दिलं. सकाळपासून आपण बाप्पांना आमंत्रण दिलं, महालक्ष्मीला आमंत्रण दिलं, आता स्वामींना आमंत्रण दिलं. मुंबादेवी जी आपली राहिलेली आहे त्यांना आपण नंतर काहीतरी जाऊन भेटून आमंत्रण देऊयात. आणि आता सगळं झाल्यावरती वेळ आली आमची पोट पूजेची, कारण भूक आम्हाला खूप जास्त लागली. अक्षरशः दुपार झाली आणि सकाळपासून आम्ही नुसतं उन्हामध्ये फिरतोय आणि मी खूप जास्त बोलतोय आता,
हो ना, काळवंडलाय चेहरा आणि जस्ट लग्नाच्या आधी असं टॅनिंग झालेलं आहे भरपूर दोघांना.
खूप जास्त आजच्या उन्हामुळे. मग ठीक असतील, आता काहीतरी खाण्यासाठी आपण भेटूया. आज जसं प्रत्येक मंदिरामध्ये गेल्यावरती आपल्याला दर्शनासाठी थोडं का होईना स्ट्रगल करावं लागलं, मग तसंच आज आम्हाला प्रत्येक हॉटेलमध्ये गेल्यावरती खाण्यासाठी स्ट्रगल करावं लागलं. त्याचं असं झालं की ज्या ज्या हॉटेलमध्ये जात होतं त्या हॉटेलमध्ये बरीच अशी लाईन होती, वेटिंग होती. संडे असल्यामुळे दुसरं काय असणार आहे म्हणा, पण ज्या ज्या हॉटेलमध्ये आम्ही गेलो ना त्या त्या हॉटेलमध्ये आम्हाला लाईन बघायला मिळाली. शेवटी एका हॉटेलमध्ये आम्ही गेलो, अर्धा तास वेटिंग केली, बट जेवलो आणि निघालो. व्हिडिओ करायची कॅपॅसिटी काहीच उरली नव्हती आमच्यामध्ये, कारण दिवसभर फिरत असल्यामुळे. सो त्यामुळे जेवणाचा वगैरे काही व्हिडिओ नाही केला, डायरेक्टली घरी आलो. आजचा हा दुसरा दिवस आहे आणि हा आम्ही व्हिडिओ इथे एंड करतोय. आजच्या व्हिडिओमध्ये लग्नाला बापूला आमंत्रण दिलं, त्यासोबत महालक्ष्मी देवीला आमंत्रण दिलं, मुंबादेवी राहिलेली आहे. सो आता या वीकमध्ये जाऊन मी त्यांना देखील आमंत्रण देऊन येऊ आणि त्यासोबतच लग्नाची तारीख देखील आपल्या फिक्स झालेली आहे अठरा एप्रिल दोन हजार चोवीस. सो गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि हो, लग्न मुंबईमध्येच आहे.